पुरोगामी महाराष्ट्रामध्ये मागासवर्गीयावर अन्याय अत्याचाराचे प्रमाण प्रचंड वाढले असून राजकीय वरदहस्त व पोलीस प्रशासनाच्या अनास्था व तडजोडीच्या धोरणामुळे सर्वसामान्य मागासवर्गीय कुटुंबावर अन्याय अत्याचार खुलेआमपणे होत असून याबाबत शासन व प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असून अशा जातीवादी धर्मांध शक्तींना तसेच गुंड प्रवृत्तींच्या व्यक्तींना राजकीय वरदहस्त पोलीस प्रशासनाकडून मदत होत असल्याने याचे प्रमाण आज ग्रामीण भागामध्ये अधिक प्रमाणात वाढलेले आहे. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे नुकतेच मौजे महूद, तालुका सांगोला, जिल्हा Solapur येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील कांबळे यांची गावगुंडांनी निर्घृणपणे हत्या केलेली आहे. अशा गंभीर स्वरूपाच्या घटनेबाबत पोलीस प्रशासन तात्काळ घटनेची शहानिशा करून आरोपींना जेलबंद करणे गरजेचे व आवश्यक असताना तेथे पीडित कुटुंबियांना पोलीस प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्षिले जात आहे. कुटुंबियांना सांत्वन करण्यासाठी युवा भीमसेनेच्या वतीनं भेट घेतली असता कुटुंबियांनी अन्याय अत्याचाराचा घटनाक्रम जो सांगितला व प्रत्यक्ष वस्तुस्थिती पाहिली असता पोलीस प्रशासनाकडून पीडित कुटुंबाच्या घरासमोर पोलीस संरक्षण असणे अपेक्षित असताना पीडित कुटुंबियाच्या घरापासून बऱ्याच अंतरावर पोलीस गाडी उभारली होती, परंतु तेथे कर्तव्यावर एकही कर्मचारी उपस्थित नव्हता. अशी वस्तुस्थिती असल्याने युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय जनजागरण करणे आंदोलन करण्यात आले. ही मागणी मान्य झाली नाही तर याही पुढे तीव्र आंदोलन करू असा इशारा युवा भीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे यांनी दिला. ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करून संबंधितांवर कडक शासन करण्यात यावेत. ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत दाखल करण्यात आलेल्या फिर्यादीला त्वरित पोलीस संरक्षण देण्यात यावे व फिर्यादी विरुद्ध खोटे गुन्हे दाखल होत आहेत त्यास प्रतिबंध करण्यात यावे. मौजे महूद, तालुका सांगोला येथील मयत सामाजिक कार्यकर्ते सुनील कांबळे यांच्या कुटुंबियांना शासकीय सेवेत सामावून घ्यावेत तसेच आर्थिक मदत करण्यात यावी. मौजे महूद, तालुका सांगोला येथील मयत सामाजिक कार्यकर्ते सुनील कांबळे यांच्या निर्घृण हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा करण्यात यावी. वरील मागण्या संघटनेच्या वतीनं करण्यात आल्या. यावेळी युवा भीमसेना संघटनेचे मल्लू कांबळे, विकास गायकवाड, वीरेंद्र जाधव, संजय हेळी, राम कांबळे, आप्पा भिसे, मुमताज तांबोळी, शकुंतला कट्टेमणी, मुमताज शेख, शुभा कांबळे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी याकरिता युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने आज Solapur या ठिकाणी धरणे आंदोलन क आम्ही धरणे आंदोलन करतोय.
आमची प्रमुख मागणी अशी आहे की अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत जो फिर्यादी गुन्हा दाखल करायला जातो त्या फिर्यादीवर पोलीस प्रशासनाकडून खोटे गुन्हे दाखल करण्यात आले करण्यात येतात, ते गुन्हे होऊ नये. आमची दुसरी मागणी अशी आहे की सांगोला तालुक्यात सुनील कांबळे या युवकाची निर्घृण हत्या करण्यात आली, त्या मारेकऱ्याला फाशी शिक्षा व्हावी आणि त्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत मिळावी. या ठिकाणी आज महाराष्ट्रभर बघितलं तर दलित हत्याकांडाची मालिका ही सुरू आहे. याच्यावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री बोलायला तयार नाही. एकही कुटुंबाला आजपर्यंत त्यांनी भेट दिलेली नाही. म्हणजे नेमकं काय दलिताला मत चाल म्हणजे मत नाही का यांना? सत्ताधारी लोक यावर बोलायला तयार नाही. तर या ठिकाणी आमच्या युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी या त्या घटनेचा निषेध करतो आणि संपूर्ण जर येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात हा प्रकार जर थांबला नाही तर आम्ही युवा भीमसेनेच्या वतीनं या महाराष्ट्रात उग्र पद्धतीचं आंदोलन करू.